साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. बंदच्या दरम्यान शांततेच्या मार्गाने निघालेल्या मोर्चाला गालबोट लागलंय. राहुरी शहरामधील नवी पेठ इथे काही आंदोलकांनी दोन दुकानांची तोडफोड केली आहे. अठरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान ही घटना घडली आहे आणि यामुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परभणी तसेच बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ अठरा डिसेंबर रोजी आरपीआयच्या वतीनं राहुरी शहरात बंदचं आवाहन करून निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या दरम्यान आरपीआयच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राहुरी बसस्थानकापासून मूक मोर्चाला सुरुवात केली. शहरामधील नवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, आडवी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक मार्गे मोर्चा निघून शनी चौक इथे निषेध सभा घेतल्यानंतर मोर्चा पुन्हा नवी पेठ मार्गे बसस्थानकाकडे जात असताना नवी पेठ येथील काशीद यांचे बापू हलवाई आणि जेजूरकर यांचे जे जे इलेक्ट्रॉनिक्स हे दोन दुकानं सुरू होती. यावेळी काही आंदोलकांनी उघड्या असणाऱ्या दोन दुकानांवरती हल्ला करत दुकानाची तोडफोड केल्याची घटना घडली आहे. मात्र आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे आणि काही आंदोलकांनी शांततेची भूमिका घेत हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. मात्र शहरामधील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. या घटनेमुळे शहरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यानंतर आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे, सुनील चांदणे, बाळासाहेब जाधव, सागर साळवे, निलेश शिरसाट, अरुण साळवे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, देवेंद्र लांबे, सूर्यकांत भुजाडी, सुनील सुराणा, संजीव उदावंत आदींसह व्यापारी तसेच आंदोलक यांच्यामध्ये चर्चा होऊन या घटनेवरती पडदा टाकण्यात आलाय. दरम्यान दुपारी उशिरापर्यंत राहुरीमधील बाजारपेठ ही बंदच दिसून आली आहे.
राहुरी व्यापारी असोसिएशनने बंद ठेवण्याचं आव्हान आपल्याला बहुजन समाज पार्टीचं पत्र आलेलं होतं. त्या अनुषंगाने आपण बारा वाजेपर्यंत बंद ठेवलेलं होतं. पण ह्याच्यामध्ये गालबोट असं लागलेलं आहे की त्यांनी निवेदन देऊन परतीचा प्रवास जावा होता, त्या परतीतल्या प्रवासामधले त्यांचे जे काही कार्यकर्ते होते, आता त्यांना पण ते कार्यकर्ते माहिती नाही आहेत, त्यांच्याकडनं हा प्रकार झालेला आहे. विलास नानांनी याबाबत दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि बाळासाहेब जाधव पण इथं आलेले आहेत, त्यांनी पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे. भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो मी की सगळ्यांनी आपापले व्यवहार चालू करा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.